मात्र आज जे उपोषण त्यांनी स्थगित केलेलं आहे, चार वाजता सोडणार आहे, ते महाराज येणार, शिवाजी महाराज. काय वाटतंय सरकारनं?
शिवाजी
शिवाजी महाराज, महंत महंत शिवाजी महाराज
शिवा हा आम्हाला वाटलं रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज माघारी येणार की काय, ते कोण नारायणगडांचे महाराज. हे ठीक आहे ना, सदिच्छा आहेत, शुभेच्छा आहेत, तब्येतीची काळजी घ्यावी. सलाईन घेऊन उपोषण केल्याबद्दल त्यांना एखादा पुरस्कार भेटावा, भारतरत्न वगैरे मिळतो का बघा. महान व्यक्ती ना, सात आठ सरपंच झाले यांच्या मागणीमुळं. सरपंच यांच्या दातीत कधी झाले होते का या महाराष्ट्रात? त्यामुळे जरांगेंना एखादा पुरस्काराची आम्ही शिफारस करू आणि त्याच्यावरती बसवून त्यांची मिरवणूक काढवा काढावी.
त्यांचं उपोषण स्थगित झालंय, आपलं उपोषण सुरू राहणार आहे का काय?
आमची संयोजन समिती निर्णय घेईल. पण आम्हाला एका गोष्टीचा आनंद आहे की आम्ही ज्या वेशीमधून, ज्या गावपांढरीमधून जरांगेचा उधर उधळलेला वारू, बेकायदा मागण्या करणार माग मागण्या करणं, ओबीसीच्या आरक्षणामधूनच आम्हाला आरक्षण पाहिजे असा हट्ट करणं, ओबीसींना टार्गेट करणं, ओबीसींची घरं जाळणं, हे सगळे मनसुबे या जरांगे नावाच्या माणसाचे आम्ही उधळून लावलेले आहेत. यात आम्हाला एका मर्यादित अर्थानं आमच्या या आंदोलनाला यश आहे असं आम्ही समजतो.